नमस्कार मंडळी, शुभदास ब्लॉगमध्ये सगळ्यांचे स्वागत आहे. कसे आहेत सगळेजण? सगळेजण मस्त आणि स्वस्तच असताल. माझी चालू झाली सकाळची ही धावपळ. कणिक तिंबून ठेवली आहे. आज आहे सोमवार. आजपासून पुन्हा मोठ्या मुलीचं काम चालू झालं. 5-6 दिवस तिने सुट्टी घेतली होती. आज काम चालू झालं, त्याच्यामुळे छोटूला सांभाळावं लागेल ना दिवसभर आता, त्याच्यामुळे मला पटापटा आवरून जायचं आहे. तर मी आता करते पोळ्या. आता कणिक तर तिंबलेली आहे, तर पोळ्या करते आणि पोळ्या झाल्या की तुम्हाला पुन्हा भेटते. तर पोळ्या करता करताच मध्ये दूध आलं, तर दूध तापवते. आता चहा करायचा आहे. अशा पोळ्या चालू होत्या, दूधवाला आला, त्यामुळे दूध तापवते आणि एकीकडे चहा टाकते. आता चहाचं भांड, बाजू चहा घेणार का? ओय थोडा नको.
नाही, नको. दूधवाला करणार आहे का आलंवाला?
हो, आल्यावाला करणार आहे आता मी. ते आल्याशिवाय तर चहाला चव येत नाही. वॉशिंग मशीन चालू आहे एकीकडे, आवाज येत असेल तुम्हाला वॉशिंग मशीनचा. तर राहिलेल्या पोळ्या करून घेते. एकीकडे चहा उकळतोय तोपर्यंत. मधनंच मी पोळ्या बंद केल्या होत्या, आता राहिलेल्या पोळ्या करते. आणि मुलगी इथे नाश्त्याची तयारी करते. आज करणार आहे ब्रेडचं उपीट करणार आहे नाश्त्याला. चहा झालाय आमचा, मगाशी चहा केला, चहा पिऊन पिऊन घेतलाय. देखो तुला हे तांदूळ काढायला.
ताट घेऊ का? का कढईमध्येच काढ ना, मी तुला ताटात काढून ठेवते. हे कढईमध्ये दे.
हम्म.
फोन वाजतोय नुसतं.
आले. पोचला का?
पोचला का? नाही, एक मिनिट.
हो, होतो का चहा?
हॅलो.
हां.
अपडेटच नाही, आंबेगाव दाखवत होता.
आता मी ह्यांना चहा द्यायचं राहिलं, त्यांना चहा देते.
आली लेटर लावता.
मिक्सरचा आवाज बघितला. आता मिक्सरमधनं हे काढ, काय ब्रेड काढलेत, बारीक केलेत ब्रेड ब्रेडच्या उपीटसाठी.
नको नको.
किती करणार बघू?
बस. हम्म.
तिघांना पुरेल असं एवढंच कर.
हम्म.
उगीच कसं वाया पण जायला नको जास्त.
येते येते. हो, तू नाश्ता कर. हा, खालीच आहेस ना? बरं ठीक आहे, चल.
या चहा प्यायला.
हम्म.
तसं नाही कर, तसं काही प्रॉब्लेम नाही.
थोडा करते, थोडा दोन घेतले
हां, कर ना.
कारण का ते नुसतं कोरडं होतं ना.
कोरडं होतं, बरोबर आहे. पाणी शिंपडलं की पाणी कमी होणार आहे.
थोडी पाणी दे रे.
हां.
One minute only, one minute only.
धरा.
राहिला तरी खाईल बिचारा.
हो, नाही राहणार नाही. हां, बस तेवढं. आता आपण त्यात कांदा टमॅटो घालू.
टोमॅटो पप्पा खात नाही ना, कांदा घालते.
काय? हां, कांदा घाल, चालतंय कांदा. टमॅटो खूप महाग झाले, 80 रुपये किलो झाले टमॅटो. काल आणलेच नाही त्यामुळं.
उरलं तर डायलॉग.
हां, भाज्या तरी आता पालेभाजी काल 20 रुपयाला, 20 रुपयाची गड्डी होती पालेभाजी काल, नाही तर 35-40 रुपयेपर्यंत गेली होती पालेभाजीसुद्धा. हे कांदा राहू दे, मी कांदा चिरून ठेवते बाबडा.
चिरते.
बरं,
वेळ होतो.
आता मी चुका आणि पालकाची पातळ भाजी करणार आहे आम्हाला. आता ह्यांच्यासाठी डब्याला केलेली आहे गिलक्याची भाजी घोसाळ. आता खूप दिवसांनी आज करणार आहे पालक चुका पालकाची पातळ भाजी.
बघा, चुका पालक आहे ना, मी धुवून घेतला आणि कुकरमध्ये शिजायला टाकते. कुकरमध्ये शिजून घेतले आणि कांदा चिरते आता पटदिशी नाश्त्याला. बघा, कांदा चिरून घेते. बघा, कुकरमध्ये पालक आणि चुका लावलेला आहे. बघा, मिक्सरमधनं हे ब्रेड बारीक करून घेतलं. ब्रेडचं उपीट करायचं आहे ना. आता मी चिरते कांदा, कांदा चिरून घेते तोपर्यंत. आज मुलगी म्हणली मी करते मम्मी नाश्ता, तोपर्यंत ती आंघोळीला गेली आहे ना नाश्ता हे, म्हणून मी कांदा चिरून घेते. तिला पण उशीर झाला.
I wanna wake up with you in the morning. Show me there's nothing fake to me now. I wanna wake up with you in the morning. Say what you wanna say to me now. I wanna wake up with you in the morning. Show me there's nothing fake to me now. I wanna wake up with you in the morning. Turn this room, turn it to an ocean. Let me float around. Eyes closed, like we're dreaming even when we're not. You and me got a whole lot of meaning, I don't know how. You and me just know how it feels when we're falling in love. Say what you wanna say to me now. I want.
झाला कांदा चिरून. बघा, झाला कांदा चिरून माझा. बघू अजून एक थोडासा छोटासा कांदा घ्यावा अजून. अजून एक कांदा घेते छोटा, हा पण मी चिरून घेते आता. बघा, तयारी करून घेतली. शेंगदाणे, हिरवी मिरची, कढीपत्ता आणि हे कांदा. कांदा तिखट आहे. आता मी तेल टाकून घेतलं याच्या कढईमध्ये.
माझ्या लेकीची धावपळ होईल म्हणून मी आता चालू केलं नाश्त्याचं. पुन्हा तिला 9:30पर्यंत तिला जावं लागतं फिजिओला. फिजिओचे आता 2च दिवस राहिलेत, आज आणि उद्या. तिची धावपळ होईल आता. तेल तापलंय, आता मी जिरे मोहरी टाकते. जिरे आणि मोहरी टाकलेली. या पाऊस यायला लागला इथे, बारीक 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 पाऊस यायला लागलाय. शेंगदाणे टाकते आता, मग हिरवी मिरची, कढीपत्ता, हळद टाकली आता. शेंगा तळून झाल्यात आणि आता मी टाकते कांदा. आता कांदा चांगला परतू देते. मीठ साखर टाकून घेते याच्यामध्ये.
चालू करू बटन. कचरा बाहेर टाकला का?
हो राहू दे, मी ठेवते.
नंतर मी टाकते.
राहू दे, राहू दे, हा, टाकते राहू दे, राहू दे.
बटन दे लावून.
हो.
अगं आई, तू टाकलं पण का?
काय हो, उशीर होतो तुला मग. तू न खाता तशीच जाती.
ना मी आल्यावरती खाऊ शकते.
काय आल्यावर कशाला खाऊन जा बाळा.
पाऊस येत आहे.
हो, बारीक बारीक पाऊस यायला लागलाय बघ. हे बघा, यामध्ये आता मी ब्रेडचा चुरा टाकलेला आहे, पाण्याचा शिपका दिलाय.
वेळ लागतो.
हे बघा, अशा प्रकारे हे ब्रेडचा उपमा तयार झालेला आहे. दाखवते तुम्हाला. हे बघा, ब्रेडचा उपमा अशा प्रकारे केलेला आहे. या सगळेजण उपमा खायला. ह्याच्यावर मी आता कोथिंबीर टाकते. हे बघा, अशा प्रकारे ब्रेडचा उपमा मी केला आहे. त्याच्यामध्ये हे बघा लिंबू पिळलेलं आहे. थोडंसं जास्त नाही पिळायचं, आंबट थोडासा आंबटपणा येईल असं. हे बघा, आता मी माझ्या लेकीला देते, मी पण घेते आणि मिस्टरांचं तयार झालं की त्यांना देईन. घे बाळा. चला या आता तुम्ही ब्रेडचं उपीट खायला. आता भेटूया अशाच नवीन एका ब्लॉग्समध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.